राम राम मित्रांनो, तर आता संध्याकाळच्या 9 वाजून गेले तर बघा. आणि आज आहे भावाचा उपवास आहे आणि आता ह्या टायमाला इतका मोठा पाऊस पण यायला लागला आहे आणि फराळीचं करायला चालू आहे. तर कोण म्हणते उपवासाला धपाटे चालतंय, तर कोण म्हणतंय शाबू चालत नाही, तर कोण म्हणतंय भगर चालत नाही, तर कोण म्हणतंय राजगिरे लाडू चालत नाही. तर तुम्हाला दाखवतो आता इकडे काय काय चाललंय काय नाही.
आणि कोण म्हणतंय छान चपातीच चालतंय,
हा त्याच्या आयला कोण तर म्हणते शान चपाती चालते, तर कसं करायचं?
कोण म्हणतंय चार पाव चालतंय.
कोण म्हणते शान पाव चालतोय म्हण. आता तुम्ही आता आता मला सांगा, उपवासाला शान पाव चालेल का?
ते बोबडी
तर आजचा हा ब्लॉग बघा, तुम्हाला सांगतो एकदम गमतीशीर शिरा आहे आणि पाऊस पण यायला लागलाय.
आज आम्ही लय मजा म्हणजे लय मज्जा करणार आहे.
काय मजा केली आता. छान पाव देवाला चालतोय म्हणते ती पोरं. मी नेमकं चाललंय का या पोराशांचं मलाच काय कळणार.
अयो पोरं चिमणी येतोय लागली, येतोय लागली महिने तर दोन दोन
काय लाया
ए सोना कापड घाल की.
उकळलेल्या पाण्यात काढायचं ज्वारी.
मला माझ्याकडे दाखवू नका.
उकळलेल्या पाण्यात ज्वारी काढायची, बांधून ठेवायची खाली आणि खाली इकडं भाजायचं.
मग होती ते.
काय लागा येड्यासारखं करताय.
हा, सावळी असते, सावळी सावळी.
हे बघा इकडं ही हांडान घागरण तवलीन काय आहे सगळं ठेवलंय.
काय रे?
आणि हे सोनी लागली आमची बन्याला घालायला.
बांधू नका.
हा आमचं आता बहिड्या एक दोन म्हणून दाखवतोय. ते पुढे ये, पुढं ये, पुढं.
एक रे एक दोन.
पहिल्यापासून चांगलं सगळं नाव, सगळं नाव ही सांगून म्हण.
मला नाव येत नाही बाई.
नाव नाव म्हणजे ओकाना घ्यायचं नाही बाळा.
एक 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 दोन दोन तीन बाजूला बोबड्या. एक रे एक, दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच, सहा सहा, सात सात, आठ रे आठ, नऊ रे नऊ, एक बोबडे हो तिकडं.
9 9 1 दशक 10
एकावर एक 11, एकावर दोन
एका 2 12.
सोने जरा काय की सोने सो
बोबडे हो तिकडं. एकावर दोन 12, एकावर तीन 13, एकावर चार 14, एकावर पाच 15, एकावर सहा 16, एकावर सात 17, एकावर आठ 18, एकावर नऊ 19. बाय बाय, एवढंच माझं.
हा एकवीस.
अध्यक्ष माश्य पूज्य गुरुजन वर्ग आणि अध्यक्ष माश्य पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमले माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त 4 शब्द सांगत आहे. हीच माझी नम्र विनंती. जय जय भीम.
जय हिंद जय भीम नको.
जय जय भीम.
जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
असं म्हणायचं रे दादा.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जय महाराष्ट्र.
हा, तुमचं म्हणून दाखवा की काय आहे.
आता हा बरं येस, तू जरा अध्यक्ष माशा होते चल.
अध्यक्ष माशा पूजा.
हां मग हां अध्यक्ष माशा.
अध्यक्ष मास्य पूजा.
हां
अध्यक्ष मास्य.
ए दाद्या ग बस की रे.
ए ते त्याला म्हणा, त्याला अधिकार आहे ना म्हणायचा, म्हणून द्या तो त्याचे
त्याला म्हणा येत ना, मी त्याला म्हणून.
तुला लय येते काय मग? तुला शान आहे काय?
ते म्हणते आधी त्याला. हां हां बरं असं ते म्हण.
अध्यक्ष पूज्य.
हां
म्हण रे भैड्या, येतंय तसं म्हण.
अध्यक्ष पूज्य.
हां म्हण. तुला तू कसं माहिती आहे का, आता जर तुला नाही म्हणायला कोणी सांगितलं किंवा काय झालं तर
हा, तुला कसं येतंय तसं म्हण.
हे बघ, असं म्हणायचं ना, अध्यक्ष मास्य पूज्य.
तुझं पुढं मग कसं.
हा, म्हण की
हां बरं म्हण. हां
अध्यक्ष मास्य पूज्य.
बरं मी काय म्हणतोय की
आणि शिकवून जाते आता पुढचं.
गुरुजनी वर्ग.
गुरुजन वर्ग.
नाही इकडे बघ,
आणि ते म्हणले माझ्या बाल मित्रांनो नमस्कार.
तू तिथे जा, तिथे जा.
अध्यक्ष मास्य पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त 4 शब्द सांगत आहे.
पूज्य वर्ग आणि बाई मित्रांनो,
हीच माझी नम्र विनंती.
हां आता बडो तू म्हण.
एक एक दोन येतो.
नको अध्यक्ष माश.
ते नको अध्यक्ष माशी म्हण.
अध्यक्ष मास्य पूज्य
हां गुरुजन
हा
गुरुजन वर्ग
वर्ग हे आणि
आणि
माझ्या बाई मित्रांनो,
हां मी तुम्हाला
इथे इथे
राहू दे आता.
हां हां कसं येईल तसं म्हण.
म्हण म्हण
इथे इथे.
म्हण म्हण येत
आपल्याला कोण काय म्हणत नाही, आपण अजून लय लहान आहे.
म्हण.
मी तुम्हाला
हां म्हण. हां म्हण म्हण.
येतंय म्हण, भिऊ नको, भ्यायचं नाही.
हे किती आहे? हे किती आहे?
हां म्हण.
किती आहे?
गा बस की दाद्या तू.
3 3 3 3 4.
तुला काय करायचं? त्याला मी भाषण मला सांगितले. हां म्हण रे बाळा, म्हण. हां म्हण.
म्हण पहिल्यापासून म्हण, नीट म्हणाय, भ्यायचं नाही, भ्यायचं नाही, कोण काय करत नाही तुला इथं, नीट म्हणायचं.
अध्यक्ष आपल्या आपल्या घरात आहे आपलं. हां इथं काय कॅमेरात नाही काय ते जे माणसं कोण बघतील ते काय इकडे येत नाही आपल्या घराकडे.
हा नीट म्हणायचं.
म्हण. हां
राज्य
हा थांब की
देश
मोड.
सोन्या, उगा येड्यात काढ नको त्याला.
ते नाव झालं.
हां बाळा म्हण रे. शान आहे माझं बाळा, म्हण.
म्हण.
राज्य
म्हण. बरोबर आहे म्हण.
राज्य अच्छा त्यापेक्षा आधीच म्हणतो.
डायरेक्टर तो माझाच आहे.
ए बा म्हणते हा मग अध्यक्ष महाशय पूज्य,
दादू लय शहाणा झालाय आता, पहिलीला गेलाय त्याच्यानं.
अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग इथे माझ्या असं म्हणा. हां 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 गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो,
आजी पूज्य गुरुजन वर्ग इथे माझ्या जंबिया बाय
संपलेल्या
मित्रांनो,
मित्रांनो,
मी आज तुम्हाला चार शब्द सांगत आहे,
मी आता तुम्हाला चार शब्द सांगत आहे.
ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या.
तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे.
तुम्ही त्या चित्तानं ऐकून घ्या.
ए ढोले इकडे माकडावणी.
अरे त्याचं ऐकू दे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे
तुम्ही त्या चित्ताने ऐकून घ्यावे.
ही माझी नम्र विनंती.
ही माझे
हा म्हण काव काव कावळा, म्हण काव काव कावळा.
हां हां
तुमची बालवाडीतली कविता म्हण म्हण.
हां काव काव कावळा मग.
पप्पा
हा गा बस दाद्या तू. हा म्हण म्हण रे बैडू.
का का कावळा शेणात भरला,
मी परत
हा
नदीला गेला, आंघोळ केली, देवळात गेला, नमस्कार केला, बोलून गेला.
Johnny Johnny yes papa.
Johnny Johnny yes papa,
Johnny
हं
तुम्ही ग बसा म्हणते तुम्हाला.
हां
Johnny Johnny yes papa.
हां
पप्पाच्या पुढचं म्हण गे म्हण गे.
हां बरं जाऊ दे, एक दोन म्हण.
एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सात सात आठ आठ नऊ एक दशक जवळ.
आणि छान, चल बाजूला हो.
आता जॉनी जॉनी जॉनी
आता हे म्हणते, आता हे म्हणते बाई दाद्या जॉनी जॉनी पप्पा नाही, तू इथं इथं पुढं बरं. तो आहे ना 51ची ओळ म्हणाय, एक पाचावर एक 51. हां
पाचावर एक 51, पाचावर दोन 52, पाचावर तीन 53, पाचावर चार 54, पाचावर
मान, हां मान मान, तुला कसं येईल तसं म्हणा.
पाचावर पाचावर पाच 55, पाचावर सहा 57, पाचावर आठ 58, पाचावर
मान पाचावर पाच. हां 9.
9 59, 7 7.7, सातावर एक 41, सातावर दोन 42, सातावर तीन 43, सातावर चार 44, सातावर चार 45, सातावर चार 48,
हां सहा. हां हां
बहिणीला कसं शिकवत होता आता इथे पत्र.
म्हण मग तू का बस म्हणून त्याला. हां कसं म्हणता येते मग?
म्हण म्हण म्हण.
हां म्हण. हां
चार आठ 48, चारावर दोन बे चार, चारावर दोन बे चार,
2 4 2 8 4 4
हां
चारावर तीन रे चार.
9 4 4.
माहिती आहे का? एक म्हणायचं म्हणते
काय
हां
एकदा तुला येत नाही.
अरे म्हणा येतेच का? हां चल मग आता कुठली म्हणतो? तीनावर एक एक तिची ओळ म्हण.
तीनावर एक 31, तीनावर दोन 32,
22,
हां.
32, तीनावर तीन 33, तीनावर चार 34.
3, 3, 4,
ए तुझ्या नादात मला चुकते, बस खाली. तीनावर चार 34, तीनावर पाच 35, तीनावर सहा 37, तीनावर सात 27, तीनावर आठ 28, तीनावर नऊ 29, 3 दशक 30.
5, 6, 7, 8, 28, 28,
हां.
3 दशक 30.
नवावर एक 91 म्हण.
नऊ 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 एक 91, नऊ दोन 92, नऊ तीन 93, नऊ चार 94, नऊ पाच 95, नऊ सहा 96, नऊ सात 97, नऊ आठ 98,
नवावर नऊ.
99, नऊ नऊ 99, नऊ सात 97, नऊ आठ 98, नऊ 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 19.
39, 39.
39.
म्हणलं आमचा तात्या आहे ना.
आता जॉनी जॉनी यस पप्पा म्हण.
म्हणा म्हणा.
Johnny Johnny yes papa.
Yes, Papa.
तू थोबाड पण ठेवती का आता? कान लावूनच काढी. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth ha ha ha.
चल त्या पुरले इकडे.
आता मी.
थांबे. हां, हात बांध, हात बांध, हात बांधून मान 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 घे. जोर काढून दाखव.
झेंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व.
तर ती एकटी म्हणते. तर मित्रांनो, हिला बोला येत नाही तरी ती झेंडा उंचा नव्हे रहे हमारा म्हणते. तर आता सगळ्यांचं झालेलं आहे, आता एक दोन म्हणून झालेलं आहे, भाषणं झाली, सगळं पाठांतर झालेलं आहे. ए कालवा करू नका. हां.
आता मला सरांनी एकावर एक 11, एकावर दोन 12 शिकवलं.
छान. तर चला मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट.
टाटा.